टक्केवारी मागुन काम बंद पाडणारे माजी महापौर दिग्वीजय सुर्यवंशी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, सांगली मनपा मक्तेदार संघटना अध्यक्ष सुजित काटे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर दिग्वीजय सुर्यवंशी यांनी टक्केवारी मागून आरोग्यवर्धिनी केंद्राचे काम बेकायदेशीर रित्या बंद पाडल्याचा आरोप महापालिका मक्तेदार संघटनेचे अध्यक्ष सुजित काटे यांनी केला आहे. सांगलीमध्ये काटे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. माजी महापौर दिग्वीजय सुर्यवंशी यांच्या विरोधात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार देण्यात आली असून सुर्यवंशी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुजित काटे यांनी केली आहे. सांगली शहरातील बापटमळा परिसर, मोती चौक, मनपा हॉल क्रमांक 17 येथे नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र नूतनीकरण करण्याच्या कामाची वर्क ऑर्डर निर्भय कन्स्ट्रक्शन मिळाली आहे. या कामाची सुरुवात 6 ऑक्टोबर 2023 पासून सुरू करण्यात आली आहे. मात्र सदर काम चालू झाल्यापासून महापौर दिग्वीजय सुर्यवंशी यांनी साईटवर येऊन वारंवार कामाच्या एस्टिमेटच्या 10% रक्कम दिल्याशिवाय काम चालू करायचे नाही असे सांगून वारंवार काम बंद पाडत आहेत आणि माझे काम बंद ठेवून माझे मानसिक व आर्थिक नुकसान करीत आहेत, असा आरोप सुजित काटे यांनी केला आहे. तसेच काम चालू असताना कामासाठी शेजाऱ्यांकडून लाईट आणि पाणी सोय केली होती. मात्र शेजाऱ्यांना सांगून आमचे लाईट पाणी बंद केले आहे. परिणामी आम्ही टँकरने पाणी आणून काम सुरू ठेवले. आता 15 ते 20 दिवसापूर्वी रविवारच्या दिवशी आमचे काम बंद असलेले पाहून गेटला घातलेले कुलूप तोडून त्यांचे कुलूप साखळी गेटला घातलेली आहे, असा आरोपही काटे यांनी केला. काम सुरू करण्याकरिता मी त्यांच्याकडे वारंवार गेटच्या त्यांनी घातलेल्या कुलुपाची चावीची मागणी करीत असता कामाच्या एस्टिमेटच्या 10% रक्कम मला दिल्याशिवाय मी किल्ली देणार नाही असे म्हणून वाद घालत आहेत, असंही काटे यांनी यावेळी सांगितलं.
हां.
हॅलो.
हां, बोला की.
मला ते ह्याचं आपलं पुढचं गेट आहे का नाही?
हां.
त्याची किल्ली पाहिजे तुम्हाला.
पुढचं गेटची किल्ली पाहिजे होय इथं?
हां, ते आतले जे पिलटं बिलटं आहेत का नाही, ते काय तर मारले, ते सगळं मटेरियल घेऊन जाणार आहे.
किल्ली महापौरकडे आहे बघा.
महापौरकडे आहे?
हां.
तुमच्याकडे नाही किल्ली?
माझ्याकडे नाही आत्ता, कारण त्या दिवशी दिलेली त्यांच्याकडेच आहे. ते परवा ते.
महापौर बरं.
जाऊन ये की.
महापौर पैसे आहेत काय?
हां, तिथं कोणतं असेल बघा का हे.
बरं.
हे त्यांचा.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
फोन करू का मी त्याला?
नको, मी आता साहेबांना फोन लावतो, मग साहेबांना बघतो त्यांनी काय करतात काय. मी करणार तर तुम्ही पण करणार आहे, करा, काय अडचण नाही. मी साहेबाला विचारतो ते किल्ले आता साहेब काय म्हणतात बघतो आता.
हां. नाही, त्या पोराकडे असली तर खाली बघा मग तिथं.
नमस्कार, मी सुजित राजाराम काटे, महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर. या ठिकाणी बापटमळा मोती चौक येथे आरोग्यवर्धिनी केंद्राचे काम 21 लाखाचे निर्भय कंस्ट्रक्शन हे माझ्या फर्मच्या नावे असून त्या ठिकाणी गेले 6 महिन्यापासून काम सुरू करत असताना माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी हे वारंवार साईडवर येऊन त्रास देत आहेत आणि माझ्या वार्डामधील काम आहे, माझ्या वार्डात काम चालू करत असताना प्रत्येकाकडून मी 10% रक्कम घेत असतो, त्याशिवाय माझ्या वार्डात मी काम चालू करू देत नाही असं म्हणून वारंवार माझं काम त्या ठिकाणी येऊन बंद पाडत आहेत आणि कामामध्ये निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे असं म्हणून अधिकाऱ्यांना पत्र देऊन माझं मानसिक आणि आर्थिक नुकसान करत आहेत. या सर्व घटनांचा संदर्भ 2 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी शहर अभियंता साहेब, नगर अभियंता साहेब प्रत्यक्ष साईटवर येऊन कामाची त्यांनी पाहणी केली आणि काम योग्य प्रकारे चालू असून या ठिकाणी कोणताही भ्रष्टाचार नाही असं त्यांना दिसून आलं आणि त्यांनी त्यावेळेला माझं रनिंग बिल तात्काळ काढण्याचे आदेश संबंधितांना दिले होते. त्यानंतर सूर्यवंशी यांनी दुसरं पत्र या ठिकाणी देऊन की सदरचं काम बोगस असतानासुद्धा या ठिकाणी अधिकारी त्या कामाला पाठबळ घालतायत आणि या संपूर्ण गोष्टीची चौकशी करावं आणि कॉन्ट्रॅक्टरला ते बिल थांबवावं असा त्रास देत आहेत. या त्रासाला कंटाळून यांच्या त्रासामुळे सदर काम चालू असताना गेल्या 6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी लाईट पाणी शेजाऱ्यांकडून आम्ही घेतलेलं असताना ते लाईट पाणी आमचं बंद करणं, कामगारांना हुसकावून लावणं आणि त्या ठिकाणी आम्ही कोणी नसताना सदर कामाच्या ठिकाणी गेटला आमचं कुलूप असताना आमचं कुलूप तोडून त्यांचं कुलूप त्या ठिकाणी लावून या ठिकाणी आम्हाला वेठीस धरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कुलूप लावल्यानंतर आम्ही त्यांना भेटायला गेलो असता या 10% रक्कम दिल्याशिवाय मी किल्ली देणार नाही असं सांगण्यात आलं आहे. त्याच्यानंतर वारंवार आम्ही भेटत असताना आमचे सेंटरिंग मिस्त्री सतीश वडर यांनी त्यांचे कार्यकर्ते कणसे यांना फोनवर कॉन्टॅक्ट करून की माझं मटेरियल तर त्या ठिकाणाहून घेऊन जातो, बऱ्याच दिवसापासून काम बंद आहे, तुम्ही आणि तुमचे साहेब जे असतील तुम्ही बघून घ्या आणि माझं मटेरियल त्या ठिकाणी मला काढून द्या, तुमच्यासमोर मी या ठिकाणी येऊन तुम्ही मला कुलूप काढून द्या, माझं मटेरियल मी घेऊन जातो असे म्हटले असता कणसे यांनी सांगितले किल्ली माझ्याकडे नाही आहे, महापौरांकडे आहे. अशा प्रकारचं वर्तन या ठिकाणी करून कॉन्ट्रॅक्टरांना वेठीस आणण्याचं काम हे माजी महापौर या ठिकाणी करत आहेत. हे अतिशय लज्जास्पद या ठिकाणी आहे. प्रशासनानं यांच्यावर माझं काम बंद ठेवून प्रशासनाचं या ठिकाणी नुकसान केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी आणि याचबरोबर या ठिकाणी माझ्यासारख्या महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या अध्यक्षाच्या पदाधिकाऱ्याचा जर ते अशा पद्धतीनं मानसिक त्रास देऊन खच्चीकरण करत असतील तर सामान्य कॉन्ट्रॅक्टरांनाही काय करत असतील. म्हणूनच त्यांनी त्यांच्या काळामध्ये ज्या काही महापौर काळामध्ये काममंजुरीच्या ज्या काही गोष्टी केल्या त्या संपूर्ण त्यांच्या कामाचा उलगडा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे भविष्यकाळामध्ये. आणि कॉन्ट्रॅक्टरांच्या त्या भागातील बऱ्याच तक्रारी आल्या आहेत, त्या तक्रारींचा या ठिकाणी उहापोह केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढ्याच ठिकाणी बोलतो.